नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तुमचं Ukhane by Ashu या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गृहप्रवेश स्पेशल उखाणे, नवरी आणि नवरदेवासाठी दोन्हीसाठी स्पेशल. आता आपण नवरीसाठी गृहप्रवेश उखाणे बघूया. आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, टिंबटिंबरावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, टिंबटिंबरावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबरावांची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, टिंबटिंबरावांचे नाव घेते मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात टिंबटिंब आणि टिंबटिंबची जोडी आहे जबरदस्त. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, टिंबटिंबरावांसाठी सोडून आले मी सारे. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, टिंबटिंबरावामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, टिंबटिंबरावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, टिंबटिंबरावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांचे नाव घेते ऐका गपचूप सर्वजण. मोगऱ्याचा गजरा फुलाचा हार, मोगऱ्याचा गजरा फुलाचा हार, टिंबटिंबरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. दोन जीवाचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्या अकरा खाती. आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल, टिंबटिंबराव दिसले खडूस तरी मनाने आहेत मात्र विशाल. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. संसाराच्या सागरात प्रेमाची होडी, टिंबटिंबरावामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, टिंबटिंबरावांचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, टिंबटिंबरावांचे नाव घेते त्याच्याच बाजूला बसून. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. आमचे लग्न होईल की नाही अखेर स्वप्न झाले साकार. आमचे लग्न होईल की नाही अखेर स्वप्न झाले साकार. रावांनी खूप कष्ट केले मिळवण्यासाठी घरच्याकडून होकार. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. टिंबटिंब रावांनी मी आजपासून सर्व ऐकेन. लग्नात महत्त्वाचे फेरे असतात सात. टिंबटिंब आणि टिंबटिंबवर नेहमी असू द्या आशीर्वादाचा हात. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. टिंबटिंब रावांसोबत मी सासरी पाऊल टाकते. उंबरठ्यावरचं माप पायाने लोटते. टिंबटिंब रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. नाचत नाचत वाजत वाजत आली आमची वरात. टिंबटिंब रावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या दारात. टिंबटिंबची लेक झाली ची सून. टिंबटिंब रावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. जरतरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, जरतरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते मी आज. माझ्या धान्याचे माप आज शिगोशिग भरले, म्हणून टिंबटिंब रावांची मी सौभाग्यवती झाले. माझ्या धान्याचे माप आज शिगोशिगी भरले, म्हणून टिंबटिंब रावांची मी सौभाग्यवती झाले. लग्न झाले आज आमचे भरू दे संसार वेल, लग्न झाले आज आमचे भरू दे संसार वेल, टिंबटिंब रावांचं नाव घेते वाजूनच त्यांच्या घराची बेल. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी आता वाट. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, टिंबटिंब रावांचे नाव घेते घरात पटकन एंट्री. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन करते घरात पटकन एंट्री. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. टिंबटिंबराव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. रामाचा धनुष्य कृष्णाची बासरी, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन गृहप्रवेश करते सासरी. गाण्याच्या मैफलीत पेटीचा सूर, गाण्याच्या मैफलीत पेटीचा सूर, टिंबटिंब रावांची भेट म्हणजे प्रेमाचा पूर. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी, टिंबटिंब रावांच्या दारी गृहप्रवेश करते अडवू नका मला कोणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, टिंबटिंब रावांसोबत करतो आजपासून संसाराची सुरुवात.
आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचा. जीवनसाथीवर पाठवली होती त्यांनी रिक्वेस्ट, जीवनसाथीवर त्यांनी पाठवली होती रिक्वेस्ट, परंतु रावांनी केले आयुष्यभरासाठी एक स्वीकारली. महादेवाचे पुत्र आहेत गणेश, महादेवाचे पुत्र आहेत गणेश, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. सासरची मंडळी खूप आहेत हौशी, टिंबटिंब रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. सगळ्यात मोठा उखाणा. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते टिंबटिंब लक्ष द्या सारे. संसाराच्या वाटेवर दिलाय नंदांनी मैत्रीचा हात, माझ्या दिरांनी दिली मला नेहमी साथ. स्वभावाने खूप गोड आहेत माझे सासू सासरे, त्यांनी द्यावा आपल्या जोडीला नेहमीच आशीर्वाद. पण मी माझी ओळख करून देते, मी सौ टिंबटिंब. आज आहेत लग्न सोहळा, जमलेत सगळे टिंबटिंब यांच्या दारात. बरं का टिंबटिंबराव आहेत आता उचलून न्या घरात. सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी, रावांच्या बरोबर मी जन्मजन्मी असावी. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, टिंबटिंबरावांचे नाव घेते सोडा माझी वाट. कुलदेवतेच्या चरणी वाहते फूल आणि पान, टिंबटिंबरावांचे नाव घेते राखते सर्वांचा मान. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, टिंबटिंबरावांसोबत मी सासरी पाऊल टाकते. निस्वार्थ प्रेमाच्या जगात राधाकृष्णाचे होते प्रेम, टिंबटिंबराव तुमचे पण असू द्या माझ्यावर सेम. नवीन पुस्तके वाचून घ्यावा त्यातून बोध, टिंबटिंबरावांच्या जीवनात सुखाचा शोध. आमच्या दोघांच्या जोडीला आशीर्वाद हवा तुमचा, टिंबटिंबरावांसोबत आजपासून संसार थाटेन नवा. आजच्या शुभ दिवशी झाले आमचे लग्न आणि आली वरात, टिंबटिंबरावांच्या नावाने पहिले पाऊल टाकते घरात. संसाराच्या वाटेवर आम्ही दोन्ही प्रवासी नवे, श्री टिंबटिंब व सौ टिंबटिंबला तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हवी. अशा प्रकारे हे उखाणे तुम्ही घेऊ शकता गृहप्रवेशासाठी. पुढील उखाणे नवरदेव स्पेशल गृहप्रवेश उखाणे असतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.